स्त्री असो किंवा पुरुष प्रत्येकाला आपले केस प्रिय असतात कारण केसांनी प्रत्येकाचे सौंदर्य वाढत असते. घन घनदाट लांब आणि चमकदार केसामुळे सौंदर्यात भर पडत असते. मात्र स्त्रियांच्या तुलनेत पुरुषांचे केस लवकर गळू लागतात. यामुळे टक्कल पडते ही कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यातील वेदनादायक घटना असते. टक्कल पडलेला मनुष्य चांगला दिसत नाही. पुन्हा केस यावे यासाठी विविध प्रयोग करत असतो. यामुळे माणसाचेच केस गळू लागतात. केसांना वेगवेगळ्या केमिकल प्रॉडक्टचा उपयोग केल्याने नुकसान सहन करावे लागते. तेव्हा सुरुवातीपासून केसांची योग्य काळजी घेणे महत्त्वाचे आहे. पण टक्कल पडणे ही कोणत्याही व्यक्तीला आयुष्यातील वेदनादायक घटना असते. पण अशा वेळी मनुष्य विचार येतो की टक्कल पडलेल्या जागेवर पुन्हा केस उगवतील का? याचे उत्तर तुम्हाला मिळाले नसेल तर याचे उत्तर हो येतील. टक्कल पडलेल्या जागा पुन्हा केस उगवू शकतात, ते सुद्धा कोणत्याही हेअर ट्रान्सलेशनशिवाय. तेलाचा नीट वापर आणि आपण योग्य काळजी घेतली तर टक्कल पडलेल्या जागेवर पुन्हा केस येऊ शकतात आणि केसांचे गळणे पूर्णपणे रोखले जाऊ शकते. जर तुम्हाला केस गळतीमागे कोणतेही अन्य गंभीर वैद्यकीय कारण नसेल तर खूप कमी महिने औषध घेऊ सेवन करू लागू शकते. जर जाणून घेऊयात कमी वेळात घरच्या घरी केस पहिल्यासारखे काळेभोर, लांबसडक आणि घनदाट बनवण्यासाठी. तुम्हाला टक्कल पडत आहे याचा पहिला संकेत अस असतो केस खूप जास्त गळणे आणि नवीन केस उगवण्याची ग्रोथ खूप कमी असणे किंवा केस अजिबात उगवत नाही. याशिवाय डोक्यावर वेगवेगळ्या ठिकाणी केस विरळ होऊ लागतात. हे लक्षण दिसल्यास आपण आपल्या केसांची काळजी घ्यायला सुरुवात करावी. जर एखाद्या व्यक्तीने केस खूप जास्त गळाले असतील किंवा टक्कल पडले असेल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त काही महत्त्वाच्या गोष्टी कराव्यात. टक्कल दूर करण्यासाठी तुम्हाला विविध घरगुती उपाय करू शकता. यातील पहिली पद्धत आहे डोक्यावर जांभळाचे तेल लावणे. जांभळाचे तेल म्हणजे ऑलिव्ह ऑइल घेऊन ते कोमट होईपर्यंत थोडे तापवावे. त्यामध्ये एक चमचा मध टाकून आणि एक चमचा कडुलिंबाचे तेल टाकून ते मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करा. ते मिश्रण डोक्याला लावावे. वीस ते तीस मिनिटांनी ते केस केस धुवून घ्यावे.
हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा करावा. यामुळे चांगले परिणाम काही दिवसात दिसू लागतात. कॉस्टर ऑइल म्हणजे एरंड तेल केसांसाठी वरदान आहे. जेव्हा तुमच्या डोक्याला टक्कल वाढू लागेल तेव्हा एरंड तेल योग्य प्रमाणात घेऊन त्यामध्ये नारळ नारळ आणि ओवा तेल समप्रमाणात घेऊन ते चांगले मिक्स करावे. हे मिश्रण रोज रात्री झोपताना केसांना लावावे आणि सकाळी उठून सौम्य असलेल्या शॅम्पूने केस धुवा. जर तुम्हाला हा उपाय रोज जमत नसेल तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा हा उपाय करावा. तुम्हाला महिन्याभरात ह्या या उपायाने फरक दिसेल. डोक्यावर ज्या जागी केस झडत असतील त्या तर त्या जागी दिवसातून दोन तीन वेळा लिंबू लावा. असे केल्याने केसांची लांबी वाढण्यास मदत होते. डोक्यावर पूर्ण टक्कल पडले तरी तुम्हाला हा उपाय करू शकता. प्रत्येक वेळी लिंबू लावल्याने केस धुवावे असे नाही, तर तुम्ही तुमचे केस दुसऱ्या दिवशीच केस धुवू शकता, पण प्रत्येक वेळी आंघोळीच्या अगोदर पाच मिनिटं लावा. लिंबू रस लावल्याने खूप फायदा होतो. जाणकारसुद्धा हा उपाय प्रभावी असल्याचे सांगतात. वरील उपाय तुम्ही कोणत्याही आठवड्यातून एक एक वेळेस करावं, म्हणजे तुम्हाला फायदा होईल व डोक्यावर केस उगवण्यास मदत होईल.